भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री गणेश देशमुख पेडगावकर आयोजित सस्नेह भेट व दिवाळी फराळ कार्यक्रम परभणी तालुक्यातील पेडगाव सर्कल येथे रेणुका माता मंदिर सभा मंडपात भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री गणेश देशमुख पेडगावकर यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमास माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांचे मार्गदर्शनही लाभले. यावेळी या कार्यक्रमास परिसरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणी रोखू शकत नाही.
आमचे आधारस्तंभ, ज्यांच्याकडे पाहून आम्ही या राजकारणाच्या बऱ्याच गोष्टी शिकलो, तसे माजी राज्यमंत्री सुरेश
यांची एक संकल्पना आहे की शेवटच्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला कुठल्या कुठल्या माध्यमातून पोहोचायचे, तर त्याचाच हा उपक्रम म्हणून एक कार्यकर्त्यांची, ज्येष्ठ नागरिकांची, सगळ्यांची भेट झाली पाहिजे आणि त्यातून चर्चा.
ज्यावेळेस सरपंच होते त्यावेळेस त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात काम केले होतं. रोजगार हमीचे काम खूप मोठ्या प्रमाणात केले होते. आम्हाला वाटलं होतं ते उभं राहतील का काय, त्याचा काही नकार हा विचार करत नाही केला तर आणखी आहेत आमच्याकडे उमेदवार भरपूर आहेत. इथले सोडून बरं का गणेशराव, आणि तुम्हाला वाटलं बाहेरचे नाव कसे आहे, इथले सोडून. आणि पण ते पेडावाला भ्यायला सगळ्यांना असं, आता भ्यायचं काय गरज नाही.